अध्याय बारावा कथासार जालंदरनाथास वरप्राप्ती कानिफनाथ जन्मकथा व त्यास वरप्राप्ती अग्निने सविस्तर कथा सांगितल्यानंतर तुझ्या मनात कोणता हेतू आहे तो निवेदन कर असे अग्नीचे भाषण ऐकून जालिंदरनाथ म्हणाला की तू सर्व जाणत आहेस मी सांगितले पाहिजे असे नाही तरी सांगतो ते ऐकावे हा नरदेह प्राप्त झाला आहे त्या अर्थी याचे काहीतरी सार्थक होईल असे कर नाही तर जन्मास ना येऊन न येऊन सारखेच असे मात्र होऊ देऊ नको माझी कीर्ती त्रिभुवनात अखंड राहील व मी चिरंजीव होईन असे कर असा जालंधराचा मानस पाहून अग्नीला परमानंद झाला व त्याने त्याची वाहवाह केली मग हा जालंदर सर्वांपेक्षा प्रबल व्हावा म्हणून अग्नि त्यास घेऊन दत्तात्रेयाकडे गेला उभयंताच्या मोठ्या आदर सत्काराने भेटी झाल्या नंतर दत्तात्रयाने अग्निला विचारली की आज तू कोणता हेतू धरून आला आहेस व हा बरोबर दुसरा कोण तेव्हा अग्नीने दत्तास वृत्तांत निवेदन केला की शंकरांच्या देहातला तो मी आजपर्यंत उदरात रक्षण करून ठेवला होता मग बृहद्रवा राजाच्या यज्ञकुंडात त्या जालंदरनाथाच्या देहास निर्माण केले त्यास तुमच्या पायावर घालतो त्याचे तुम्ही संरक्षण करावे व यास अनुग्रह देऊन सनात करून चिरंजीव करावे मग दत्तात्रयाने सांगितले कि मी तुझ्या पुत्रास तुझ्या हेतूप्रमाणे तयार करीन परंतु यास येथे बारा वर्षापर्यंत ठेवले पाहिजे हे ऐकून जालिंदराला दत्तात्रेयाजवळ ठेवण्यास अग्निक कबूल झाला शेवटी दत्ताने जालिंदरास मांडीवर बसून त्याच्या मनातील विकल्प घालवण्याचा प्रयत्न चालविला वरदहस्त मस्तकावर ठेवताच त्याच्या अज्ञानपणाचा भ्रम निरसन होऊन त्यास ज्ञान प्राप्त झाले नंतर अग्नि दत्तास नमस्कार करून गुप्त झाला मग जालिंदरास बरोबर घेऊन दत्तात्रय नित्य फिरे तो नित्य भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेई व कोल्हापुरास भिक्षा मागून पांचाळेश्वर दत्त समागमात काढून नाना प्रकारच्या विद्यात जालिंदर निपुण झाला तसाच तो सर्व वेद शास्त्रे पुराणे व्याकरण वगैरे सर्व विद्यामध्ये प्रवीण झाला अशा रीतीने परिपूर्ण झाल्यानंतर दत्ताने देवतांची आराधना केली मग ती सर्व देवते जालंदरास वर देण्यासाठी खाली उत्ती मग अग्नीने जालंदरास सर्व विद्येत निपुण पाहून आपला आनंद प्रदर्शित केला तेव्हा दत्तात्रयाने अग्नी सांगितले की आता हा सर्व विद्यामध्ये निपुण झाला आता प्रसन्न करून घेतल्यावर त्यास त्यांच्यापासून देव व्हावे हे ऐकून अग्नीने त्यास खांद्यावर बसवून त्रिभुवनातील दैवते दाखवली मागे मच्छिंद्रनाथाचे ज्या देवतास अनुकूल करून वर मागून घेतले होते त्याच देवतांनी जालंदरास वर दिले नंतर जालंदराने बदरिकाश्रमास जाऊन तेथे बारा वर्ष तप केले व कसोटी सुतरल्यावर सर्व देवांनी माना डोलवल्या नंतर आशीर्वाद देऊन ब्रह्मा विष्णू महेश आदी करून सर्व आलेले देव आपापल्या स्थानी संतोष पाहून गेले पुढे बद्रिकाश्रमी बद्रीनाथाने अग्निश व जालंदरास आपल्या जवळ तीन रात्री ठेवून घेतले त्यावेळी सत्यलोकात घडून आलेली विपरीत कथा शंकराने त्यास सांगितली ती अशी ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती ही बारा वर्षाची असताना तिचे रूप लावण्य पाहून ब्रह्मदेवास कामाने व्याकुळ केले तेव्हा तो अविचारास प्रवृत्त झाला तो तिच्या मागे लागला असता धावताना वीर्यपात झाला तेव्हा वाऱ्याच्या सरसा वीर्यबिंदू हिमालयाच्या वनात एक हत्ती होता त्याच्या कानात पडला त्यात प्रबुद्ध नारायणाने संचार केला या गोष्टीत युगेच्या युगे लोटली तरी तो हत्ती जिवंत होता त्याच्या कानातून प्रबुद्ध नारायणाचा अवतार जन्म होईल त्यास जालंदराने आपला शिष्य करावा कानापासून जन्म आहे म्हणून कानिफा असे त्याचे नाव पडेल असे शंकरांनी सांगताच अग्नि म्हणाला तुम्ही ही फारच चमत्कारिक गोष्ट सांगत आहात पण तो हत्ती कोठे आहे हे दाखवून द्यावे एरवी ही गोष्ट फार चांगली झाली की माझ्या मुलास एक पाठबळ झाले याप्रमाणे अग्नीने म्हटल्यानंतर जालधर व अग्नियास गजस्थान दाखवण्यासाठी शंकर हिमालयाच्या अरण्यात घेऊन गेले तेथे एका पर्वतावर विशाल हत्ती दिसला तेव्हा शंकराने सांगितले की हा पर्वतासारखा बलाढ्य हत्ती आता मोठे रण माजवी तर यास आळवण्यासाठी कोणती युक्ती करावी तेव्हा जालंधर हिंमत करून म्हटले की महाराज माझ्या मस्तकावर दत्तात्रेयाने आपला वरदहस्त ठेवला त्याचा चमत्कार आपण आता पाहाल प्रलय काळाचा काळ जेरीस सेऊन उगीच बसेल मग या हत्तीचा काय हिशोब आहे असे म्हणून त्याने झोळीतून चिमटभर भस्म घेतले आणि मोहिनी अस्त्राचा मंत्र म्हणून व सर्पास्त्र मंत्रून ते भस्म हत्तीवर टाकले तेव्हा एवढा मोठा बलाढ्य गज अगदी नरम पडला मग जालंदर त्याच्याजवळ एकटाच कानिफास अनावयास गेला तो अगदी जवळ जाऊन हत्तीस म्हणाला की तुझ्यासारखा धैर्यवान कोणी नाही तुझ्या कानात दिव्य रत्न निर्माण झाले आहे आता हे समर्थ प्रबुद्ध नारायणा तू हत्तीच्या कानात निर्माण झाला आहेस म्हणून तुझे नाव कानिफा असे ठेवले आहे आता सत्वर जालिंदराचे वचन ऐकून कानिफा म्हणाला की महाराज मग हत्तीच्या कानाच्या भोकाशी येऊन कानिफनाथाने जालिंदरास नमस्कार केला त्यावेळी ती सोळा वर्षांची महातेजस्वी मूर्ती जालंदराने हाताचा आधार देऊन कानातून खाली जमिनीवर घेतली मग त्यास खांद्यावर बसून शंकरापाशी नेले व खाली उतरवून शंकरास व अग्निला नमस्कार सांगितले हे ऐकून कानिफाने त्यास व जालिंदरासही नमस्कार केला तेव्हा कानिफास शंकराने मांडीवर बसवले व त्याचे मुके घेतले पुढे त्यास अनुग्रह देण्याकरता जालंदराने शंकरास विनंती केली अनुग्रह झाल्या वाचून अज्ञानपणा मोड व्हावयाचा नाही असे मनात आणून शंकराने सुचवल्याप्रमाणे गुरुचे स्मरण करून जालिंदर नाथाने कानिफाच्या मस्तकावर हात ठेवून कानात मंत्राचा उपदेश केला तेने अज्ञान तत्काळ नाही बदरिकाश्रमास गेले तेव्हा दत्ताने जे काही दिले ते कानिफास द्यावे असे जालिंदरास सांगून अग्निगुप्त झाला तेथे शंकर सहा महिने पावे तो त्यांना भेटत होता सहा महिन्यात कानिफा सर्व विद्यामध्ये निपुण झाला पण संजीवनी वाताकर्षण ही दोन अस्त्रे मात्र जालिंदराने त्यास सांगितली नव्हती कानिफास अस्त्रे दैवते प्रसन्न करून द्यावी म्हणून शंकरांनी सांगितले मग जालिंदराने हात जोडून प्रार्थना केली की कानिफा सकल विद्यात निपुण झाला त्यास वर द्यावेत हे ऐकून सर्व देवते म्हणाली की तुला आम्ही वरप्रदान दिले कारण दत्तात्रेयाने तुला विद्या शिकवली व अग्नीचीही मेड पडली यास्तव त्यांचा शब्द मोडवेना म्हणून तुला वरप्रदान मिळाले पण असे वारंवार दुसऱ्यांना देता येत नाही यापुढे तुमचे असंख्य शिष्य होतील तेवढ्यांना कोठवर वर देत बसावे याप्रमाणे बोलून देव विमानात बसून जाऊ लागले त्या योगाने जालंदरास तो म्हणाला माझा अनादर करून तुम्ही निघून आपापल्या स्थानी चाललात परंतु माझा प्रताप कसा आहे तो अजून आपण पाहिला नाही आताच तुम्हाला चमत्कार दाखवतो असे म्हणून त्याने वातास्त्राची योजना केली तेव्हा प्रचंड वारा सुटून विमाने भलतीकडे जाऊ लागली मग त्या देवतांनी आपापली शस्त्रे सोडली तितक्यांचे जालंदराने निवारण केले परंतु हरिहर दुरून हा चमत्कार पाहत होता नाथापुढे अस्त्राचे काही चालत नाही असे पाहून शस्त्रे घेऊन खाली उतरण्याचा देवतांनी निश्चय केला त्यात प्रथम अग्नीचा प्राण घेण्याचा घाट घातला आणि शस्त्रे घेऊन ते महीवर उतरले त्या समयी जालंदराने कामिनी अस्त्र सोडले तेव्हा हजारो सुंदर स्त्रिया निर्माण झाल्या नंतर त्याने कामास्त्राची प्रेरणा केली तेने करून देव कामातूर होऊन त्या स्त्रियांच्या मागे लागले त्याच्यावर स्त्रिया आपले नेत्र कटाक्ष बांध सोडितच होता त्या पुढे पळत व देव त्यांची विनवणी करीत मागे जात असत असे करीत त्या बोरीच्या वनात शिरल्या त्या स्त्रिया झाडावर चढल्या तेव्हा देवही चढले इतक्यात स्पर्शास्त्र मंत्र म्हणून ते भस्म फेकताच ते प्रकट होऊन गेले तेव्हा देवांचे पाय झाडावर चिकटले कित्येकांची डोकी खाली व पायवर अशी दशा होऊन ते लोंबू लागले तेव्हा हरिहर हसू लागले व आज बरी पाहावयास मिळाली असे ते बोलू लागले इतक्यात स्त्रियांनी सर्वांची वस्त्रे घेऊन त्यास नग्न केले व जालिंदरनाथापाशी त्या वस्त्रांचा एक मोठा ढीक केला मग जालंदरनाथाने कानिफास इशाऱ्याने सर्व देव उघडे झाल्याचे जाणविले यावरून तो ज्याचे त्यास वस्त्र नेसवू लागला आपली अशी दुर्दशा झाल्यामुळे देवांना पश्चाताप होऊन अतिशय दुःख झाले त्यास कानिफा म्हणाला मी गुरुच्या नकळत नेसवीत आहे पण ही गोष्ट गुरुना सांगू नका तो दर एक देवास वस्त्र नेसून त्याच्या पाया पडे याप्रमाणे कानिफाची नम्र भक्ती पाहून देव समाधान पावले व त्यांनी प्रसन्न चित्ताने त्यास वर दिला अस्त्रात आम्ही सर्व प्रकारे अनुकूल असल्याचे कबूल केले मग नाथाने विभक्त अस्त्र सोडले तेव्हा सर्व देव चिकटले होते स्वतः प्रकट होऊन साक्षात्कार दाखवू असा कानिफात वर दिल्याबद्दल कळवले तेव्हा जालंदराने सर्वांस सांगितले की पुढे मी साबरी कवित्व करणार आहे त्यास कृपा करून तुम्ही सर्वांनी सहाय्य व्हावे त्यास त्यांनी रुका देऊन वचन दिले व ते सर्व आपापल्या स्थानी गेले नंतर हरिहर जालिंदरनाथ व कानिफनाथ तीन दिवस बद्रिकाश्रमात राहिले ओम चैतन्य गोरक्षनाथाय नम